गणपती विसर्जन मिरवणुकीची इव्हेंट मॅनेजमेंट करणाऱ्या युवकावरच एकाने चाकू वार करून त्याला गंभीररित्या जखमी केले. ही घटना सोमवारी रात्री 10 वाजता तलावफैल येथे गोरक्षण समोर घडली. श्रेयस संजय गावंडे असे जखमी युवकाचे नाव आहे. तो मिरवणुकीसाठी डेकोरेशन व इव्हेंट मॅनेजमेंटचे काम करीत होता. नवरत्न गणेश भक्त मंडळ यांची गांधी चौक येथून मिरवणूक सुरू झाली. श्रेयस हा CO2 paper class machine असलेल्या वाहनावर थांबून होता. मिरवणूक गोरक्षण जवळ पोहोचतात या वाहनातील चालकासोबत मानव उर्फ साहिल विलास मडावी याने वाद घालणे सुरू केले. वाहन चालकाला बाहेर ओढाताण करत असताना श्रेयस मध्ये गेला. याच दरम्यान मानवने धारदार चाकूने श्रेयसच्या पोटात वार केले व घटनास्थळावरून पसार झाला. दोघांनी श्रेयसला दुचाकीवरून शासकीय रुग्णालयात दाखल केले. या प्रकरणी ओमप्रसाद हेरलेकर यांनी दिलेल्या तक्रारीवरून मानव उर्फ साहिल विलास मडावी यांच्या विरोधात कलम 109 भादवीनुसार गुन्हा नोंद केला आहे. तलावफैल परिसरात मिरवणुकीमध्ये युवकावर चाकू हल्ला करणाऱ्या दोघांना शहर पोलिसांनी सोमवारी रात्री अटक केली. मानव विलास मडावी राहणार गोदामफैल शास्त्रीनगर, संचित संतोष येवले राहणार बांगरनगर अशी आरोपींची नावे आहेत. ही कारवाई शहर ठाणेदार रामकृष्ण जाधव यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक निरीक्षक मिलिंद सरकटे, उपनिरीक्षक गणेश सपकाळ, जमादार रावसाहेब शेंडे, प्रदीप नाईकवाडे, मिलिंद दरेकर, गौरव ठाकरे, पवन नांदेकर, प्रदीप कुरटकर, अभिषेक वानखेडे, प्रतीक निवारे यांनी केली.